शहीद स्मृतिदिन सोहळा दोन हजार चोवीस.
भारतरत्न माजी पंतप्रधान श्रद्धेय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचा स्मृतिदिन.
सस्नेह निमंत्रण. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसच्या चिमूर क्रांतीचे अमूल्य योगदान आहे. सदर अविस्मरणीय क्रांतीला ब्याऐंशी वर्षे पूर्ण होत आहेत.
चिमूर क्रांती लढ्याचे स्मरण करण्याच्या दृष्टीने अमर शहीदांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करणे हे आमचे परम कर्तव्य आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने व चिमूरचे आराध्य दैवत श्रीहरी बालाजी महाराजांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या चिमूरच्या या पुण्यभूमीत आपल्या सर्वांच्या साक्षीने स्वातंत्र्य लढ्यात
आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या वीर शहीदांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यास व त्यांच्या कुटुंब प्रमुखांचा भावपूर्ण सन्मान महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत.
खऱ्या अर्थानं संपूर्ण जगाला हे समजलं की भलेही भारतावर इंग्रजांचं राज्य असेल, पण या भारतातला चिमूरसारखा एक भाग हा मात्र आज मुक्त झाला आहे.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात येत आहे. तसेच श्रद्धेय माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचा सहावा स्मृतिदिन सर्व पाहुण्यांच्या व आपल्या उपस्थितीत साजरा होणार आहे.
तरी शहीद स्मृती दिन सोहळा व अटलजींचा स्मृतिदिन या सर्व कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही सस्नेह विनंती.
शहीदों के चिताओं पे लगेंगे हर बरस मेले, वतन पर मर मिटने वालों का बस यही नामो निशान होगा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य.
विशेष अतिथी माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार, मंत्री सांस्कृतिक कार्य वने मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री चंद्रपूर जिल्हा.
माननीय नामदार गिरीशजी महाजन, मंत्री ग्रामविकास पंचायत राज व पर्यटन महाराष्ट्र राज्य. माननीय हंसराजजी आहिर, अध्यक्ष राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, केंद्रीय कॅबिनेट मंत्री दर्जा, पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री भारत सरकार.
प्रमुख पाहुणे माननीय अशोकजी नेते, माजी खासदार, माननीय कृष्णाजी गजबे, आमदार, माननीय किशोरजी जोरगेवार, आमदार, माननीय संजयजी धोटे, माजी आमदार,
माननीय मितेशजी भांगडिया, माजी आमदार, माननीय अतुलजी देशकर, माजी आमदार, माननीय हरीश शर्मा, जिल्हाध्यक्ष भाजपा चंद्रपूर, माननीय लक्ष्मणराव गमे, सर्वाधिकारी अभागुसेम गुरुकुंज मोझरी, माननीय प्रकाश महाराज वाघ, माजी सर्वाधिकारी अभागुसेम गुरुकुंज मोझरी.
स्थळ आहे बीपीएड कॉलेज मैदान, पिंपळनेरी रोड, चिमूर.
आयोजक कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया, आमदार, चिमूर विधानसभा क्षेत्र.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र.